हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत english pronunciation I या स्वरांचे उच्चार भाग दोन. आय चा उच्चार ई असणारे शब्द. M I L K milk म्हणजे दूध. पी आय जी पिग म्हणजे डुक्कर. H I L L hill म्हणजे टेकडी. बी आय जी बिग म्हणजे मोठा. I L L इल म्हणजे आजारी. डी आय जी डिग म्हणजे खणणे. आयचा उच्चार आई असणारे शब्द. F I N E fine म्हणजे छान. L I N E line म्हणजे रेघ. R I G H T right म्हणजे बरोबर. K I N D kind म्हणजे दयाळू. N I G H T night म्हणजे रात्र. S I G H T sight म्हणजे दृष्टी. आयचा उच्चार अ असणारे शब्द. B I R T H birth म्हणजे जन्म. C H I R P chirp म्हणजे चिवचिव करणे. M I R T H mirth म्हणजे आनंद, मौज. आयचा उच्चार आय असणारे शब्द. F I R E fire म्हणजे आग. एम I R E मायर म्हणजे चिखल. W I R E wire म्हणजे तार. आय ईचा उच्चार ई असणारे शब्द. B E L I E F belief म्हणजे विश्वास. G R I E F grief म्हणजे अत्यंत तीव्र दुःख. S H I E L D shield म्हणजे ढाल.